चला नमस्कार, सुरू करूया आजचं सेशन. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण गेल्या सेशनमध्ये पाहिलं वरदान. वरदान म्हणजे ते जे आपल्याला मिळालेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टींबद्दल आपल्याला मनापासून thank you म्हणायचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत जादूचा दगड. दगड हा सगळ्यांना माहीत आहे, सिंपल साधा दगड आहे. तुम्ही आता सगळेच नवीन आहात, मला नाही वाटत तुम्ही कोणी हा जादूचा दगडचा अभ्यास सुरू केला असेल, कारण सगळे जुने लोक आहेत त्यांना बऱ्यापैकी माहीत आहे. आता नवीन जो आहे त्यांना माहीत नाही आहे. कोणीच नाही केलेला ना तुम्ही? चालेल, ठीक आहे, चला आता घेऊया मग. जादूचा दगड म्हणजे जेव्हा प्रत्येकाला मिळालेल्या वरदानांची जेव्हा आपण वर्तमानात मोजदाद करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जादू घडायला सुरुवात होते. म्हणजे आत्ता आपल्याजवळ ज्या ज्या गोष्टी आहेत वरदानांमध्ये आपण सगळ्या आत्तापर्यंतच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहतो, पण जादूच्या दगडमध्ये आपण काय करणार आहोत, आत्ता आज दिवसभरात जी काही चांगली गोष्ट घडलेली आहे आपल्या आयुष्याबद्दल त्याच्याबद्दल आपण thank you म्हणणार आहोत. म्हणजे आपण कृतज्ञतेची सवय होण्यासाठी किंवा सुरुवातीला ही कृती आपल्याला सलग करावी लागेल, पण एकदा का तुम्हाला ती सवय झाली की तुमच्या आयुष्यात मॅजिक सुरू झालं म्हणून समजायचं. दगड तुम्हाला सिंपलवाला लागेल या टाईपमध्ये, हे हे असे सिंपल दगड, फक्त गोल लागतील, चपटा नको आहे, टोचणारा नको आहे. हा दगड तुमच्या हातामध्ये घेऊन दाखवते, इकडं आहे हा. हे ही मुठी व्यवस्थित बंद झाली पाहिजे आणि तो मुठीच्या आतमध्ये बसला पाहिजे, इतका असला पाहिजे. तो जास्त मोठा पण नाही पाहिजे की ते मुठी अशी होती आपल्याला, असा पण नाही पाहिजे. सिंपल दगड पाहिजे. आणि ह्या सिंपल दगडला आपण जादूचा दगड बनवणार आहोत. दगड तो सिंपलच आहे, साधा हा दगड तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये, घरी कुठेही तुम्हाला हा सापडू शकतो. तो आणायचा आहे आणि तो आणल्यानंतर आपण जिथं झोपतो तिथं बेडच्या शेजारी हा दगड ठेवायचा आहे. त्याच्यासाठी छोटी जागा करा, टेबल करा, जे काही तुम्हाला, किंवा बेडच्या पाठीमागं एक बॉक्स असतो तिथं तुम्ही ठेवू शकता. आणि हा दगड झोपताना आपल्याजवळ ठेवायचा. जेव्हा आपण झोपणार आहोत त्यावेळेस हा दगड हा असा मुठीमध्ये बसला पाहिजे.
आणि मग दिवसभरात जी काही गोष्ट झालेली आहे त्याबद्दल विचार करायचा आणि त्याला thank you म्हणायचं. ओके सविता मॅम, काय विचारायचं आहे?
हॅलो, आवाज ऐकू येतोय मॅडम?
हां हां, येतो येतो, बोला.
अ, हा मॅडम, मी काल पहिल्यांदाच ते अ, जादूचा दगडाचा प्रयोग केला.
हम्म.
पण अ, म्हणजे अ, आपल्याला दिवसभरात जी काय अ, कोणती घटना चांगली घडली आहे ती आठवायची, तो दगड हातात घेऊन आणि अ, त्याचे आभार मानायचे आणि तो दगड मी अ, म्हणजे मी जी उशी घेते त्या उशीखाली ठेवला.
हम्म. येस. हम्म.
हा, आणि जर आपल्या आता दिवसभरात जर आपल्या बाबतीत अ, एकापेक्षा दोन जास्त घटना चांगल्या घडल्या असल्या किंवा त्याचा त्याच्यापासून आपल्याला आनंद अ, किंवा आपल्याला अ, म्हणजे उत्साह असा आला असला आपल्यात, तर त्या दोन्ही गोष्टीबद्दल अं, असा आभार मानलं तर चालतंय का एकाच वेळी?
येस येस येस, दोन्ही तेच तेच सांगणार आहे मी.
तर
दोन्हीही गोष्टीबद्दल नाही, तुम्हाला ॲक्च्युली सुरुवातीला एक गोष्ट यासाठी सांगितलेली आहे की ती गोष्ट आठवायला सुद्धा तुम्हाला वेळ लागू शकतो. पण जेव्हा तुम्ही एक आठवायला जाता तुम्हाला अजून दोन दिवसांनी दोन तीन आठवू शकतात. तर तुम्हाला जितक्या जास्त आठवतील तितक्या सगळ्यांचे धन्यवाद मानायचे.
Okay okay.
Okay, हां ठीक आहे, मी सांगते हे हे कन्फ्युजन तुम्हाला क्लिअर कर.
okay. हा, ते काल हा ते कालपासूनच सुरू केलं मी.
हो येस, कालच तुम्ही सुरू केलं, गुड. त्याचा अनुभव आला, छान झोप लागली, रिलॅक्स वाटलं?
हो हो हो, रिलॅक्स वाटलं.
Good, thank you. आता ह्याचं सायंटिफिक रिझन सांगते तुम्हाला, हा अभ्यास का करायचा आहे, त्याचा परिणाम काय होतो.
हा.
ओके, मॅडमनी विचारलं की आपल्याला इथं सांगितलेलं आहे की दिवसभरात चांगली गोष्ट म्हणजे एकच घ्या, चांगली गोष्ट आठवून झोपा असं लेखिकेने म्हटलेलं आहे. पण ती सगळ्यात चांगल्यातल्या चांगली पाहिजे, अशी पाहिजे की तुम्हाला तिचा इतका आनंद झाला पाहिजे मनापासून. पण ती इतकी चांगली गोष्ट आठवण्यासाठी तुम्हाला सिंपल सिंपल ज्या काही साध्या साध्या छोट्या छोट्या ज्या ज्या जो काही आनंद झालेला आहे त्या गोष्टी आपोआप आठवणार आहेत. तर जेव्हा तुम्ही एक गोष्ट आठवायला जाणार आहे तर तुम्हाला एक गोष्ट नाही आठवणार, तुम्हाला सुरुवातीला तीन आठवतील, चार आठवतील, दोन पासून सुरुवात होईल, नंतर पाच आठवतील, मग दहा आठवतील. आज माझी कंडिशन आहे, मी दिवसातनं पंचवीस का वीस व जास्त पण असतील त्या गोष्टी मला आठवतात, त्याबद्दल मी thank you म्हणते.
म्हणजे ही प्रॅक्टिस नंतर होते आपली. इथं लेखिकेने आधी यासाठी एकच गोष्ट सांगितलेली आहे, कारण ती एकच गोष्टीकडं तुमचं लक्ष आधी जाणं महत्त्वाचं आहे. का? कोणताही मार्ग जेव्हा आपण चालतो तेव्हा एकच पाऊल पुढं उचलणं महत्त्वाचं असतं. मग आपल्याला रस्ता मिळत जातो, रस्ता दिसत जातो. म्हणजे ते एक पाऊल उचलणंच किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर ते एकच गोष्ट आपल्याला इथं thank you म्हणण्यासाठी किती महत्त्वाची आहे ते लेखिकेने इथं सांगितलं आहे. आणि ती एक गोष्ट जेव्हा तुम्ही आठवाल तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या अजून बऱ्याच गोष्टी आठवायला लागतील. तर इथं आपण एक गोष्ट जरी म्हटली असेल तर नंतर नंतर तुम्हाला दिवसभरात जितक्या काही गोष्टी आठवतील त्या प्रत्येक गोष्टीबद्दल thank you म्हणायचं आहे. लेखिकेने सुरुवातीला यासाठी एक गोष्ट सांगितली, कारण ती एक गोष्ट आठवायला सुद्धा आपल्याला याला ताण द्यावा लागतो, पण नंतर नंतर ते सहज होतं. आपला पहिला लेसन आहे वरदानांची मोजदाद आणि दुसरा आहे जादूचा दगड. हे दोनच अभ्यास तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतात. ते कसं काय? तर ते मी इथं तुम्हाला सायंटिफिकली प्रूव्ह कर सांगेन की का ते दोन अभ्यास महत्त्वाचे आहेत. तर आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे, माइंड हे दोन आहेत आपले, एक सबकॉन्शियस माइंड आणि एक कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे वरवरचं माइंड आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे आतलं माइंड. आतलं माइंड म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो आणि म्हणतो की हे मला मनापासून आली आणि मी ती केली, ती का केलेली असती तुम्ही? कारण ती तुमच्या सबकॉन्शियस माइंडमधून आलेली असते. म्हणजे तुमचं आयुष्य, तुम्ही ज्या काही ॲक्शन करताय, तुम्ही जे काही करताय ते कुठून येतंय? ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमधून येते, म्हणजे तुमच्या आतल्या मनातून येते, ना की बाहेरच्या. मग ते जे तुमच्या आतल्या मनातून येतंय तर ते आतल्या मनाला आपल्याला इथं ट्रेन करायचं आहे. मग तुम्ही म्हणाल इतक्या दिवसाचं जे आत पडलेलं आहे ते जाईल का? जातंय. आपण त्याला सांगतच नाही की तुला हे करायचं आहे, ते जसं चालतं तसं आपण चालतो. पण त्याला जर ट्रेन केलं, त्याला जर सांगितलं की तुला हे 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 करायचं आहे, तर ते आपोआप सहजपणे करतं. फक्त आपण त्याला ट्रेनच करत नाही.
तर इथं आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंडला ट्रेन करायचं आहे आणि आपलं सबकॉन्शियस माइंड हे सकाळी उठल्याबरोबर दहा पंधरा मिनटं ॲक्टिव्ह असतं आणि रात्री झोपण्याच्या आधी दहा पंधरा मिनटं ॲक्टिव्ह असतं. तर त्या दोन्ही वेळेस या दोन कृती करायचे. सकाळी उठल्याबरोबर दहा पंधरा मिनटाच्या आधी वरदानांची मोजदाद करायची आहे. त्यावेळेस तुम्हाला लिहायला जमेल नाही जमेल ती गोष्ट वेगळी आहे, ते ठेवा, ते राहू दे, नाही जमली लिहायला तरी चालेल, पण या माइंडला ट्रेन करायचं, या माइंड मला आठवायला सांगायचं आहे की तुला आज दहा वरदान आठवायची आहेत. मग ते उठल्याबरोबर मी आज जिवंत आहे त्याबद्दल thank you, मला बेड छान मिळाला झोपायला त्याबद्दल thank you, मला गरम पाणी मिळालं आंघोळीला त्याबद्दल thank you, मला नाश्ता छान मिळाला त्याबद्दल thank you, मी हे क आज आत्ता योगा केला त्याबद्दल thank you, जे तुम्हाला वाटतं त्याबद्दल thank you. हे सकाळी उठल्याबरोबर सुरू करायचं आहे आणि रात्री झोपण्याच्या आधी हा जादूचा दगडचा अभ्यास. जादूच्या दगडच्या अभ्यासामध्ये पण आपल्याला दिवसभर जी काही चांगली गोष्ट झालेली आहे ती आठवायची, त्या आठवायच्या आणि त्यासाठी thank you म्हणून झोपायचं, कारण त्यावेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असतं आणि माइंड हे जास्त निगेटिव्ह गोष्ट घेत आयुष्य म्हणजे दिवसभरात कितीही चांगल्या गोष्टी जरी घडल्या असतील तरीही एक जरी गोष्ट निगेटिव्ह घडली असेल, कुणी काहीतरी बोललं असेल आपल्याला किंवा कोणी काहीतरी आपल्याला दुखावलं असेल तर ते आपल्याला जास्त लक्षात राहतं आणि तेच घेऊन आपण झोपतो. तेच घेऊन झोपल्याने काय होतं मग ते आतमध्ये जातं, परत दुसऱ्या दिवशी सकाळी तेच घेऊन उठतो, ते घेऊन उठल्यानंतर ते अजून आतमध्ये राहतं, मग दिवसभर तेच चालतं, कारण ते ऑलरेडी आपल्या आतमध्ये बसलेलंच असतं. आणि मग असं करत करत आपण कितीतरी दिवस राग, चिडचिड, निगेटिव्हिटी याच्यामध्ये घालवतो आणि ह्याच्या आधीचं आयुष्य आपण असंच घालवलेलं आहे. जेव्हापासून मॅजिक काय आहे हे आपल्याला कळलं तेव्हापासून आपल्याला कमीत कमी हे तरी लक्षात येतंय की मला असा विचार करायचा नाही. पटकन आपण ते बदलतो. नाही आता माझ्या मनात हे निगेटिव्ह नाही, मला हे नाही विचार करायचा, मला बदलायचं आहे ह्याला, मला हा हा विचार करायचा आहे. ठीक आहे, जे काही निगेटिव्ह आहे ते होत राहतं, आयुष्य हे चालत राहतं, पण त्यातूनही मला पॉझिटिव्ह पाहायचं आहे. आणि जेव्हा ह्याला सांगाल तुम्ही की तुला पॉझिटिव्ह पाहायचं आहे तर ते आपोआप पॉझिटिव्ह पाहतं. मी तुम्हाला म्हणेन ह्या रूममध्ये किंवा तुम्ही जिथं बसला त्या रूममध्ये रेड कलर पहा.
तर तुम्ही काय कराल पटकन, रेड कुठं आहे, रेड कुठं. आता माझ्यासमोर एक बास्केट पडली आहे छोटी फळांची, ती रेड कलरची. म्हणजे माझं तिथं लक्ष गेलं का, तर तुम्ही माइंडला सांगितलं की तुला रेडच बघायचं आहे. मग तुम्ही माइंडला सांगितलं ब्ल्यूच बघायचं आहे. तुम्ही माइंडला सांगितलं अजून दुसरा कलर कुठला, ब्ल्यू असेल, पिंक असेल, तोच बघायचा आहे. तर माइंड काय करतं, तेच वस्तू बघतं. म्हणजे इथं काय आहे की माइंडला आपण सांगणं इम्पॉर्टंट आहे. आपल्याला सांगावं लागणार आहे की तुला हे हे करायचं आहे. आपोआप ते करतं, ते पाहतं. ते इथं जेव्हा येतं त्याच्या, तर तो तशी ॲक्शन करतो, ते तशी गोष्ट पाहायला लागतो. किंवा तुम्ही इथून म्हणाल, याला सांगाल की आज दिवसभरात जे काही चांगली गोष्ट जर घडलेली आहे ती आठव, ती मला सांग, तर आपोआप ते आठवायला लागतं. अच्छा, सकाळी उठल्यापासून मग काय झालं, जे सकाळचा माझा नाश्ता खूप छान झाला आज, आज सगळ्यांनी माझ्या नाश्त्याला छान म्हटलं, नंतर मी हे काम केलं ते चांगलं झालं, नंतर आज मैत्रिणीचा फोन आला, तिने पण मला छान गोष्ट सांगितली. हे जे काही होतं ते आपोआप आपल्याला चांगल्या गोष्टी आठवायला लागतात. आणि हेच तर खरं मॅजिक आहे. हे मॅजिक ज्यांना कळलं त्यांच्या आयुष्यामध्ये मॅजिक आहे. मॅजिक म्हणजे काय? मॅजिक म्हणजे हे नाही की तुम्ही सरपटणारे प्राणी उडताना दिसतील किंवा उड उडणारं जे काही आहे ते तुम्हाला असं चाललेलं दिसेल, नाही. मॅजिक म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही इच्छा आहेत किंवा तुम्हाला जे काही वाटतं की ते माझ्या आयुष्यात व्हावं, ते तुम्ही तुमच्या डोळ्यादेखत घडताना पाहणार आहात, याला म्हणतो आपण मॅजिक. म्हणून आपल्या इच्छा लिहिणं ह्या इम्पॉर्टंट आहेत मॅजिकमध्ये. जोपर्यंत तुम्ही तुमच्या इच्छा लिहिणार नाहीत तोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये मॅजिक कसं घडतंय हे कळणार नाही. तर मॅजिकसाठी इच्छा लिहिणं इम्पॉर्टंट आहेत.